चालू ठेवा. खाते क्रमांक काय माहिती?
आणि आम्ही बेकायदा आमचा ठराव मंजूर आहे पन्नास रुपयाचा आणि पाचशेचा, आणि जे दुय्यम निबंधक आहे त्यांनी गैरकारभार केलेला आहे आणि हे केलेलं म्हणता का, अं, त्यांनी चुकीचं सांगितलेलं आहे. आणि मग आता हा जो आमच्याकडं तुमची माहिती अधिकारात आलेली माहिती आहे ती चुकीची आहे का?
माझ्यावर नावाच येत नाही. तुम्ही एक काम करा ना, थांबा थोडंसं, नंतर मग इथं क्लिअर करून घ्या.
याच्यात उदाहरणार्थ पन्नास रुपये कटिंग नामंजूर होती, पाचशे रुपये कटिंग नामंजूर होती, बरोबर?
पण संदीप इथे नाही ना.
तुम्ही तरी केले करताय पाहिजे कटिंग, ती कायदेशीर आहे का? तुम्ही दुय्यम निबंध, तुम्ही मॅनेजर आहे ना,
चेअरमन साहेबांशी बोला ना.
चेअरमन साहेब गुन्हे मानता सांगायचे आम्ही बा, सदर पत्रकार आहे, चेअरमन साहेब काय
चेअरमन साहेब सांगितले, ज्यांनी सुरू केलं त्यांना विचारा ना.
नाही नाही, पण तुम्ही मॅनेजर आहे ना, याचे व्यवस्थापक आहात, तुम्ही कशाला बसवले तिथं?
पण तुम्हाला याचा पाठपुरावा व्यवस्थापक तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल ना? तुम्हाला इथं जर का जागा दिलेली आहे तर त्या संदर्भात तुम्हाला तर माहिती असायला हवीच ना सर.
तुम्हीच कट करताय ना आमचे. आता सदर जे आधी इकडे हा बघ, सदर आमचे कर्मचारी यांचे पण आहे ना जानेवारीपासून अं, बेकायदेशीर कपात चालू आहे. आता ते आम्हाला म्हणे की तुम्हाला तुमच्यावर आबरू नुकसान दाखवणार आहे. आता या- याच्यात काय माझ्यावर याच्यावर आबरू नुकसान दाखवणार आहे? किंवा जर हा जर शासनाचा आहे लिखित स्वरूपाचा, तुम्हाला नंतर कॉपी देतो, तुम्ही त्याची कॉपी व्यवस्थित लावा की पन्नास रुपये आणि पाचशे रुपये कपाती त्यांनी बेकायदेशीर केलेली आहे. ते म्हणे आम्ही मयत कर्मचाऱ्यांना पैसे दिलेले आहे. तर त्यांचे जे शेअर्स होते एकाचाही कर्जदार मयत कर्मचाऱ्याचा एकही रुपयाचा शेअर्स दिलेला नाही. आता आमचे जे मित्र होते माझ्या बॅचमेट संतोष विरान पावरा यांचा पण मयत झाल्यावर एक रुपया शेअर्स दिला नाही. जर त्यांनी इन्शुरन्स काढलेला आहे बरोबर कर्जावर, त्यांनी काय केलं पाहिजे? शेअर्स परत केले पाहिजे ना. आता मॅनेजर साहेब निघून चालले.
सर बोला, तुम्हाला या संदर्भात मला माहिती हवी आहे तर तुम्ही मला माहिती द्या.
अहो, चेअरमन साहेबांशी बोलून घ्या ना तुम्ही, ज्यांनी सुरू केलं त्यांना.
सुरू केलं पण तुम्ही थोडी बेकायदेशीर काम करणार आहे.
हा म्हणून.
अ? निघून जाऊ नका ना, तुम्ही जे काय ते सांगा ना. आता अकरा टक्के व्याजदर का बरं केला तुम्ही?
माझे नाव सागर अशोक खांडरे. मी एम टीमध्ये सुपरवायझर आहे. मी जानेवारीमध्ये राजीनामा दिला सोसायटीचा. तेव्हापासून आजपर्यंत माझी दोन हजार रुपये कटिंग चालू आहे. ते मला पेमेंट स्लिप बघितल्यानंतर कळल्यानंतर मी इथं आलो, तर ते आता पैसे परत घेत आहे. मला मी पेमेंट स्लिप मी ज्यावेळेस पेमेंट स्लिप बघितली त्यावेळेस मला कळलं का त्यात दोन हजार रुपये कटिंग होते.
हे थांब थांब थांब.
तर मग मी इथं आलो विचारायला, मग त्यांनी ते आता ते क्लिअर करून देत आहे.
पण मग त्यांनी स्वतःहून क्लिअर करून दिले नाही तुमचे का?
नाही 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 मी आलो.
म्हणजे तोपर्यंत कटिंग पण चालूच होती, म्हणजे बेकायदेशीर कटिंग चालू आणि तुम्ही तुम्हाला माहीत पण नाही आणि परत स्वतः आल्यावरच द्यावं लागते.
चालूच आहे, चालू आहे, चालू आहे. मला माहीत पण नाही. नाही.
त्यांनी स्वतःहून परत केलेली एकही रुपया परत केला नव्हता.
हां, नाही नाही, माहीतच नव्हतं. मी पेमेंट स्लिप बघितली, त्यात दोन हजार रुपये कटिंग दिसली मला.
हां,
मग मी विचारायला आलो सकाळी.
ओके.
ते बी ते दोन अकाउंटवर वेगवेगळ्या ठिकाणी पैसे पडलेले होते. त्यात त्यांनी सर्व चेक केलं आणि ते आता देत आहेत मला.
मी पोलीस हवालदार बावीस लाखकर राजेंद्र शिवाजी मिस्त्री, नेमणूक पोलीस मुख्यालय नाशिक ग्रामीण. मी आठ सात दोन हजार चोवीस या रोजी आज सोसायटीचा राजीनामा दिला असून आता यापुढे मला कशीही कटिंग येता कामा नये.